हॅलो फ्रेंड्स, आज आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपल्या घरी पाहुणे आलेले आहेत आणि मी त्यांच्यासाठी जेवण बनवलेलं आहे. आणि पाहुणे कोण आहेत हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये कळेलच. आणि माझा आता सगळा स्वयंपाक बनवूनसुद्धा झाला आहे.
अर्धा आठवायला लागेल.
तर हे बनवलं आहे अख्खा
नको. असं
ठीक आहे, असंच पाहिजे.
मसूरची भाजी.
असंच असतं, जास्त काय आठवण करायचं.
त्याच्यानंतर या मधल्या पातेल्यात वरण बनवलं आहे आणि त्याच्यानंतर जिरा राईस भात केला आहे, कोशिंबीर केली आहे आणि त्याच्यानंतर चपाती केली आहे.
ही डाळ हलवायला लागेल. भात झालाय का? एवढा भात आहे, ठीक आहे.
बस की.
बसू दे की प्रियांका.
तर आता आम्ही जेवायला बसतो. तर तुम्हाला सांगते की पाहुणे कोण आहेत. तर आज आले आहेत वैभवीचे बहीण भाऊ. उद्या रक्षाबंधन आहे, त्याच्यासाठी ते आलेले आहेत. ही वैभवीची मोठी बहीण आहे, त्या आता आम्हाला जेवण वाढायला मदत करत आहेत. तिची लहान बहीण, भाऊ आणि तिचे दाजी हे तुम्हाला पुढे बघायला भेटतील. आणि हो, तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बघा, आमच्या अन्वीचं पण आता जेवण चालू आहे.
दाखव.
त्याचा सांगितलं का लिंबू
मस्ती करत करत ती आता जेवते.
बोट दाखव. हे बघ, इकडे बघ.
बोट दाखव, बोट दाखव मामाशी, बोट दाखव, बोट दाखव तू.
त्यात ते मीठ नाही. एक वाटी झाली रिकामी.
हा, दोन्हीत नको, बाकीच तुमच्या ठेवा.
ही वैभवीची लहान बहीण राधिका.
राधिका, राधिका, इकडे बघ.
हा, दे दे.
बघ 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 लवकर इकडे.
अरे ते बघ की.
नको.
अरे बघ की.
दिसलीस. ला.
लाजते राधिका लई.
नको.
आता आमच्या
आई पण लागते
तुम्हाला घेणार सगळ्यांना म्हणतोय.
आईचं जेवण झालं आहे.
सकाळी.
आई पण मागं लागते.
काय?
आई लागते मागं.
इकडे झाला का?
कशाला?
व्हिडिओमुळं.
काय?
आता
व्हिडिओ निघतोय म्हणून.
नाही.
आता घरच्या हातात मग अशी बडबड करत होती.
किती सबस्क्रायबर आहेत तुमचे?
आता काय बसली?
हा.
आत्ताशी 160 झाली.
मी आत्ताच खोललंय ना पण.
एक एक व्हायरल आहे का एक व्हिडिओ?
5-6 महिने झाले.
एक व्हायरल झाला ना लगेच वाढते.
कधी होतं काय माहिती.
आता आमच्या गप्पा गोष्टी चालत चालत
पण आता व्ह्यूज येतात चांगले.
इंस्टाला पण करायचं.
जेवण चालू आहे.
इंस्टाला नाही टाकत.
युट्यूबलाच असतं ना फक्त. कॉमेडी व्हिडिओ बनवा एखादा.
कुणाला गव्हाणे नाही घेऊन. वैभव पण
मला दादा आहे तर मी नाही ते.
असते तिथे लय मदत करते.
एका व्हिडिओत आहेत दादा, मी बघितलंय.
हो, काम करताना. वैभव म्हणती कॉमेडी व्हिडिओ बनवा, म्हणलं तुम्हाला घेऊन बनवू, म्हणलं बनवूया.
मग लय कॉमेडी खरं सांगा, व्हायरल होईल.
भारी होतो मला. घ्या थोडासा, एवढा घ्या. घ्या हो इंद्रियाने.
तुम्हीच घ्या.
घ्या तर तुमचं किती वाढा.
कोण? तुझी बायको घे.
काय नाही मॅम, नाही.
घे की.
आताच उठले ती सारख्या, त्याच्यामुळे त्यांचं जेवण झालं.
माझं असं जेवण आहे.
कुकर मधला पण घेतले.
हो.
परत आणखीन एक टमाटो, एक काकडी चिरली, म्हटलं बाळा आदर्श तू.
ते घे ओतून त्यात आता वैभवी.
म्हणूनच घेतलं.
ते पाणी रस्सा ते पण भारी लागते.
मग आता तेच घेते पण.
हम्म.
तुझं ह्याच्यात.
जर पाय दुखतात त्यांचं आता ते <clears throat> गुडघ्यात आणि मणक्यात गॅप आहे ना त्याच्यामुळे.
आत आहे का बाहेर खेळते ती.
आता असते.
आत आहे हॉलमध्ये.
सेम अशाच रूम आहेत सगळ्या इथं. सेम अशा.
नाही, वेगळं आहे त्या वेगळ्या आहेत. त्याला गॅलरी नाही मागं.
त्याला गॅलरी नाही, त्याच्यामुळे ते लयच मोठं आहे.
होय.
ते किचन लय म्हणजे लय मोठं आहे, आवाडा वगैरे.
पण तुमचं गॅलरी तर किती मोठी आहे मागं.
हम्म.
कपडे बिपडे घालाय बरं आहे. गॅलरी पाहिजे. आणि गॅलरी नाही मग ती कपडे कुठे घालते?
त्या यांना मागे गॅलरी नाही ना, म्हणून यांना पुढे जरा जादा जास्त स्पेस आहे. कळलं?
तर एवढं नाही हे गॅलरी तर जरा किती मोठं
गॅलरी तुमची तशी लय मोठी आहे. किचन पण तसं तुमचं किती सोगं आहे.
हम्म.
त्यात 1 BHK येईल.
होतं आरामशीर. ए राधिका, तेवढं हे घे.
भाज्या तेवढं.
नको हे बस, तुलाच घे, घेऊ का?
नाही बस.
घे की. अरे एवढंच आहे.
भाजी नाही, नको आहे मला.
हे वैभवीचे दाजे आहेत
पिल्याचं बी काय.
आता दिसलं का आता शांत बसला.
ते हात.
आणि हा वैभवीचा भाऊ आहे आदर्श, छोटा भाऊ आहे हा.
दाजी काय म्हणते ती बघ की.
लाजली राधिका. लग्नात पण एवढी लाजली नव्हती ना तुझ्या लग्नात?
ए, तुला
फोटो काढा.
नाही नाही, सगळे ओळखीचे होते, काय लाजायचं.
पाहिजे पाहिजे
द्या म्हणे ती.
हा.
पाहिजे पाहिजे पाहिजे.
उलटी.
तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा. तर आत्ता आपण इथेच थांबू. Thank you.
नाही.
<laughs>